नमस्कार मित्रांनो, मी Vevek Mantri. आधी पण तुम्ही आपल्या marathi चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, जर अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये खूप चांगले व्हिडिओज येणार आहेत. थोडासा मध्ये गॅप घेतला होता. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया. बहुतेक जण जेव्हा मी कन्सल्टन्सी देतो तेव्हा लोक प्रश्न विचारतात की तुम्ही वैदिक पद्धतीने पाहणार का कृष्णमूर्ती पद्धतीने पाहणार? त्यांचा तो प्रश्न रास्तच आहे, पण बहुतेक लोकांना कृष्णमूर्ती आणि वैदिक पद्धतीमधला फरक माहिती नसतो, पण ऐकलेलं असतं. त्यामुळे मी म्हणेन की तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारताय की तुम्ही वैदिक पद्धतीने पाहणार का कृष्णमूर्ती पद्धतीने. तर आता दोन्हीमध्ये फरक काय? तर कृष्णमूर्ती पद्धत जी आहे ती आपल्या नक्षत्रांचं विभाजन करून त्याला उपनक्षत्र पाहिले जातात त्याच्यातली, ज्याला सबलॉर्ड म्हटलं जातं, आणि त्यांच्या स्थितीवरून आपल्याला आपलं भाकीत पाहता येतं. पण तेच वैदिक पद्धतीमध्ये काय करतात की वैदिक पद्धतीमध्ये ग्रह, नक्षत्र, तारे ह्यांचा एक विस्तृत अभ्यास केला जातो आणि त्याच्या प्रमाणामध्ये एक भविष्य पाहिलं जातं. दुसरं, कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये अचूकता खूप जास्त येते, म्हणजे अगदी 1-2 दिवसाच्या फरकापर्यंत ॲक्युरसी त्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकते, कारण ज्या पद्धतीने सबलॉर्ड डिवाईड केलेले असतात तर ते खूप चांगल्या पद्धतीने ॲक्युरसी देतात. पण तेच वैदिक पद्धतीमध्ये काय होतं की एक विस्तृत आणि व्यापक पद्धतीने पाहिलं जातं की समजा कोणाचं लग्न कधी आहे विचारलं कोणी, तर प्रोबॅबली वैदिक पद्धतीमध्ये बऱ्याचदा एक ह्या 5-6 महिन्यात योग आहे, ह्या वर्षी योग आहे असं सांगितलं जातं किंवा असं पाहिलं जातं. पण कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये ॲक्च्युअली जे कस्पल सबलॉर्ड, मगाशी जसं मी म्हणलं उपनक्षत्र, कस्पल सबलॉर्डच्या बेसिसवर आपल्याला पाहता येतं की ही घटना कधी घडणार आहे. आणि दुसरं, कृष्णमूर्ती पद्धतीचा असा पण फायदा आहे की समजा जर का तुमचे उपनक्षत्र आणि नक्षत्र स्वामी एखादी घटना घडण्यासाठी जर का ते योग देतच नसतील तर ती घटना घडत नाही हे आपल्याला ठामपणे सांगता येतं. तसं वैदिक पद्धतीमध्ये बऱ्याच वेळा नाही सांगता येत, पण कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये ज्याला इंग्लिशमध्ये सिग्निफिकेटर्स म्हटलं जातं, ते सिग्निफिकेटर्स ठरवतात की तुमच्या आयुष्यामध्ये हा योग आहे का, लग्नाचा योग आहे का. तर त्याप्रमाणे जेव्हा आपण ज्योतिषशास्त्र पाहतो तर ते जास्त सोपं होतं आणि माणसाला बऱ्याचदा डिसिजन्स घ्यायला सोपं होतं की हा लग्नाचा योग आहे का नाही. समजा उद्या तुमच्याकडे कोणाच्या मुलाची आणि मुलीची पत्रिका जमवायला आली, लोक जनरली काय करतात की गुण पाहतात, 36पैकी अमुक अमुक गुण जमले आणि झालं.
तर तसं होत नाही, कारण अशी केलेली लग्नसुद्धा टिकत नाहीत बऱ्याचदा. त्याचं कारण जेव्हा मी थोडासा त्याच्यावर आणखीन अभ्यास केला, 1001 पत्रिका पाहिल्या मागच्या वर्षभरामध्ये, तर लग्न न टिकण्यामागे म्हणजे लग्नात गुण जमलेले आहेत 36पैकी 25, 26, 30, 32, पण तरीही लग्न तुटतात. तर त्याला कारण जेव्हा पाहिलं तर कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये ज्याला आपण कस्पल सबलॉर्ड म्हणतो, तर सातवं घर लग्नाचं, ज्याला आपण सातवं घर म्हणतो लग्नाचं, तर त्याचा कस्पल सबलॉर्ड जो आहे, जो उपनक्षत्र आहे, तो जर का लग्नाचा योगच देत नसेल, म्हणजेच सातवं घर समजा second house, fifth house, seventh house आणि 11th house असं म्हटलं तर सेकंड हाऊस म्हणजे तुमचा फॅमिली, पाचवं हाऊस जे आहे ते मुलांच्या दृष्टीने, सातवं स्वतः स्पाऊस आणि आठवं जो आहे त्या लग्नामधून काही लाभ मिळणार आहे का, म्हणजे लग्नातून आनंदी राहणार आहेत का. तर अशा पद्धतीचे योग लग्न ठरवायच्या आधीच बघितले तर ते जास्त चांगलं होईल, कारण त्या प्रमाणात मग आपल्याला अंदाज घेता येतो की खरंच ह्या मुलाशी किंवा ह्या मुलीशी लग्न करून ही व्यक्ती सुखी राहणार आहे का. नुसते गुण जमवून करण्यापेक्षा गुण जमवण्याबरोबर हे कस्पल सबलॉर्डची जी आत्ता मी म्हणालो सातव्या कस्पल सबलॉर्ड लग्नाचा, तर त्याची थोडीशी माहिती घेणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, कृष्णमूर्ती पद्धतीने सुद्धा टॅली करा गोष्टी, आणि जेव्हा इव्हेंटची ॲक्युरेसी पाहिजे, एखादी गोष्ट जर घडणार आहे तर त्याची अचूकता ही तुम्हाला कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये जास्त चांगल्या पद्धतीने मिळेल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता आपण कृष्णमूर्ती पद्धतीवरती पुष्कळसे व्हिडिओ टाकत आहोत. तर अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मित्र Vivek Mantri. Thank you.